नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाटील, पुन्हा एकदा स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो आपला कोकणातला. आपण आलो मित्रांनो कोकणामध्ये. तर कोकणामध्ये आपण मित्रांनो आलेलो सावंतवाडीला. तर सकाळीच आलो आहे आपण आज शनिवारी. काल रात्रीची ट्रेन पकडून आपण आलेलो सावंतवाडीला. तर सावंतवाडीला आपण गेलो सकाळी, नाश्ता वगैरे केला आणि आत्ता तिकडनं आपण पहिला दिवस आहे आज आपला. आज आहे सव्वीस जानेवारी. तर आजचा आपला पहिला दिवस आहे आणि आत्ता आपण आलो आहे मित्रांनो वेंगुर्ल्याला. तर वेंगुर्ल्याला आपण जो homestay बुक केला तो मी तुम्हाला दाखवतोच. आणि आपण तुम्ही इथे बघू शकता, आपण जिथे थांबलो तिथे बाजूलाच पाठी तुम्हाला दिसत असेल तिथेच बीच आहे आणि आपला homestay आपण त्याच्या आता सध्या टॅरिसवरती आहे. तर व्हिडिओ मी इकडनं स्टार्ट करतो. आता तुम्हाला सगळा ब्लॉग हा मी दाखवेनच आजच्या दिवसाचा. तर खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मग चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलोय बीचवरती. तुम्ही पाठीत बघू शकता आपल्या पाठी बीच आणि पाठी मुशीरबाई आणि ललित उभे आहेत आणि बीचवरती तुम्ही पाठी बघू शकता. ॲक्च्युली हा वेंगुर्ला बीच नाही आहे, हा वायंगणी बीच आहे. वेंगुर्ला बीच हा वाला नाही आहे. इकडे जो हा बीच आहे इथे टर्टल फेस्टिवल होतो. तर तुम्ही बघू शकता आता अख्खा बीच आपलाच आहे. पूर्ण बीचवरती कोण नाही, कारण की आता तो दुपार आहे. संध्याकाळी बघूया किती जण असतील काय नसतील त्यावेळी. कारण का आता हॉलिडे आहे, खूप जण आलेत विकेंडसाठी, तर मग असू पण शकतात किंवा नसतील तर चांगलीच गोष्ट आहे ना, तर आपलाच पूर्ण बीच असणार आहे. तर आता आपण विचारूया मुशीरबाईंना, फर्स्ट टाइम इन कोकण. तर मुशीरबाई आलेत फर्स्ट टाइम कोकणामध्ये. तो मुशीरबाई, कैसा लगा आपको हमारा कोकण?
बहुत अच्छा, बहुत अच्छा. I am very happy.
मुशीरबाई बोल रहे Lakshadweep आ गए हैं हम.
ये I am feeling like Lakshadweep.
हाँ.
Modi ji promote कर रहे हैं और हम ये अपना वांगनी बीच को वाकई में प्रमोट करना चाहते हैं कि पब्लिक आओ और देखो और इसका मजा लो.
हाँ.
वाकई में it's really amazing.
और ललितला तर माहिती आहे सगळ्या, ललित तर कोकणामधलाच आहे. ललितला सगळं माहिती आहे कोकणामधलं. आपलं पण फर्स्ट टाइमच आहे कोकणामध्ये. आत्ता व्लॉग वगैरे सुरू केल्यानंतर फर्स्ट टाइम कोकणामध्ये आहे. तर खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता रूमवरती जाऊया, कारण का आता खूप ऊन आहे. आता काय मतलब नाही इथे थांबण्यात. तुम्हाला एकदा पाणी दाखवतो आणि मग आपण जाऊया रूमवरती. तर मी तुम्हाला पुढे भेटतो व्लॉगमध्ये. नो ब्रिज बीचवरनं तर आता आलो आहे. तर तुम्ही इकडे पाठीत बघू शकता, इथे आपण आपल्या गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि हाच इथे पाठी तुम्ही बघू शकता. तर इथे आपला स्टे आहे. तर अगदी बीचच्या जवळच आहे. आता तुम्हाला रूम वगैरे सगळं दाखवतो बीचच्या इकडे आणि काय असं काय आहे ते सगळं दाखवतो. मग चला. तर मित्रांनो, आता आपण आलो घरी. तर तुम्ही इथे पाठीत बघू शकता, या तिन्ही पण रूम आपल्याच आहेत, एक दोन तीन. आता तुम्हाला रूममध्ये दाखवतो काय काय आहे ते. तर मग बघा, ती पुढची, ती पाठशी आणि ही आपली. तर या अशा सगळ्या रूम आहेत. ही आपली रूम असणार आहे आत्ता. हा एवढा पूर्ण असा रूम आहे इकडे आणि हा वॉशरूम आणि हा समोरच तुम्ही इथे बघू शकता, समोरच बीच. मगाशी आपण त्या बीचवरती होतो आणि इथे पूर्ण अशा बाल्कनी आहे. हा पूर्ण बाल्कनी आहे, तुम्ही बघू शकता इथे.
आणि तोच बीचवर जायचा रस्ता तिकडनं.
A few moments later.
तर मित्रांनो आत्ताच जेवण झालं. जेवणाच्या टायमाला व्हिडिओ वगैरे काय काढला नाही. मस्त सी फूड एन्जॉय केला आत्ता. मस्त बांगडा थाली आणि बांगडा फ्राय. आत्ताच सी फूड एन्जॉय करून झालं. आत्ता जरा झोपतो आणि काय काल रात्री आम्ही झोपलोच नाही ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये फुल टाइमपास करत होतो, कधी सकाळ झाली समजलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो, फ्रेश होतो म्हणून झोपलोच नाही. आता बोललो जरा वेळ झोपूया. आत्ता वाजता तीन, तीन ते चार झोपू आणि मग संध्याकाळी आपण बीचवर जाऊया. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि मग संध्याकाळी तुम्हाला दाखवतो, सगळ्यांना भेटवतो व्हिडिओमध्ये. तर मग कंटिन्यू राहा.
Two thousand years later.
तर मित्रांनो आत्ता वाजले संध्याकाळचे पाच. मगाशी आपण जेवलो आणि त्याच्यानंतर झोपलो. झोपलो ते डायरेक्ट आता उठलो आपण साडेचार पावणे पाचला उठलो. मी उठलो तोपर्यंत ऑलमोस्ट सगळेजण निघालेले होते आणि मग आता आम्ही निघालो. बीच तर समोरच होता, आता बाहेर आलोय. तर आता पाच वाजलेत. पाठी तुम्ही बघू शकता पूर्ण सन सनसेट आता होईल, टाईम आहे अजून सनसेटला. आणि हा पाठी आता पूर्ण बीच खाली आहे. आणि आता आपण जाऊया टुवर्ड्स त्या साईडला, तिकडे जायचं आपल्याला सनसेट बघण्यासाठी, तिथे रॉक्सच्या इकडे. तर आता आपण तिकडे जाऊया आणि आता आपण फिरूया इकडे आणि मग आता तुम्हाला दाखवतो. तर मग चला. आता तर आपण चालतोय मित्रांनो बीचवरती, तुम्ही बाजूला बघू शकता आपण बीचवरती चालतोय. आणि आत्ताच तुम्हाला जी होडी दा- दाखवली मी, ती आत्ताच पाण्यामध्ये गेली मच्छी पकडायला. तर आता सनसेटसाठी आपण पुढे पुढे चालत चाललोय. कोण नाही बीचवरती, बीच पूर्ण खाली आहे. आपलाच बीच आहे, म्हणजे एक दोन जण आहेत. तर पुढे पुढे चालतोय. आता अजून बघूया पुढे पुढे काय आहे ते. पोचलो सगळ्यांना भेटायला. आता आत्ता इथे सनील चालतोय, सनील आणि उमेश पाण्यामध्ये, आणि इकडे मुशीर, स्वप्नील आणि सर ते लोक पुढे पाण्याच्या बाहेरून चाललेत. बाकी पोरी तर अजून रूम वरती आहे. मी आता पोचलोय ऑलमोस्ट इकडे. आता मी त्यांना चेस केलंय. आता मी पाठी राहिलेलो, पण आता मी आलोय पुढे. आता तर वाजत आले सव्वा पाच. तुम्ही इथे बघू शकता या साईडला पूर्ण अशी डोंगर रांग आहे. इथे वरतून पण सनसेट पॉइंट आहे आणि वरती पण तुम्ही चढू शकता, तिकडे समोर दिसतंय तिथे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता कोणच नाही आता. आता सनसेट तर होईल आता जरा वेळाने असं मला वाटतंय.
A few moments later.
मित्रांनो आता आपण पोहोचलोय इकडे आपल्या रॉक्सच्या इकडे आणि आता आपल्याला भेटलाय सनील वाटकर. आता सनील कुठे जाणार आहे? सनील त्या रॉक्सच्या इकडे जाणार आहे. सनील आता पोहणार आहे त्या रॉक्सच्या इथे जाऊन. आणि उमेश कुठे जाणार आहे? उमेश डायरेक्ट लाट ये ना.
उमेश लाटेवर
उमेश म्हणजे कसं आहे मी तुम्हाला सांगतो, ये ना ये ना ये ना.
लाट और मुझे भाई उधर
ये लाट आली आली आली.
इस साइड देखो क्या ये आता है, ब्राईट आता है देखो मुंह पे. हे आमचे युपीचे चिते घाबरतात आहेत वेंगुर्ल्याच्या पाण्यामध्ये यायला. आता आम्ही चढणार आहे या रॉक वरती, असा माझा प्लॅन आहे. पण माझा मोबाईल आहे या गया. आणि स्वप्नील तर येत नाही पाण्यामध्ये, स्वप्नील पाठी उभा आहे, ललित रूम वरती झोपलाय, आपण आहे पाण्यामध्ये आता. या! आता सनीलने काढला नवीन गेम, जो गिर गया हार गया.
हम हारेंगे नहीं.
आता पूर्ण रॉक्स आहेत, आपण रॉक्सच्या मध्ये आहे. त्या साईडला पाणी खूप डीप होतं, इकडे पाणी जरा कमी आहे म्हणून आपण इकडे आलोय. तर इथे बघू शकता आता आपण पूर्ण जे तुम्हाला दाखवत होतो मगातपासून लांब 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 आपण तिकडेच. आणि आता मोठी रॉक त्यांना आता पाण्यामध्ये आपण मजा करतोय. आता आपण सगळे पोरं झालेले, ललित तर अजून काय उठला नाही. आता पोरी येतात आहेत, पोरी तर काय तुम्हाला माहिती आहे सगळे कपडे वगैरे घालत असतात.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आता स्वप्नील त्यांना ऍक्शन करून दाखवतोय तिकडे. तर पोरी तर लवकर येत नाही आणि पोरी आता दिसतात आहेत लय लांबवरती, त्या येईपर्यंत मोस्ट ऑफली सनसेट होऊन जाईल असं मला वाटतंय. तर बघूया आता त्या सनसेटच्या आधी इथे येतात का. मित्रांनो आता मुली आलेल्या आहेत आणि स्वप्नील दादा त्यांनी कामाला लावलेलं आहे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
तुम्हाला माहिती आहे मुली आल्यावर मुली स्वप्नीलला कामाला लावलंय फोटो काढायच्या. आपण इकडे पाण्यामध्ये आहे आणि मुली तिथे बाहेर आहेत. आता सनसेट जस्ट होईल, तुम्ही बघू शकता फुल.
आईला तुम्ही लोक हुशार. तुम्ही बघू शकता पार्टी सनसेट होतोय आता. आता आपण सगळेच जण आहेत इकडे, फक्त ललित नाही, ललित झोपलाय, बाकी आता सगळे जण आलेत. सगळ्यांचे फोटो वगैरे काढून झालेत खूप सारे. आणि आता आपला स्वप्नील आता काहीतरी विचार जाणार आहे. स्वप्नील तर इकडेच आहे, तर आता बघूया स्वप्नील काय बोलतो ते. आणि या सनीलनी पकडलाय खेकडा, सनीलनी पकडलाय खेकडा.
ए पकडला बा, ए यशवीला, यशवीला, सनी, यशवीला, सनी, यशवीला नाही दाखवायला.
आता सनील यशवीला देणार आहे. सनीलनी पकडलाय खेकडा. आता यशवीला, आता यशवीला घाबरू ना सनील, जा सनील, सनील लवकर धावत जा यशवीला.
सनी, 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 तो तो सीन, तो सीन घ्या, सीन घे.
हा यशवीला घाबरू.
Two thousand years later.
मित्रांनो कालचा दिवस तर रात्री बीच वगैरे आल्यानंतर आम्ही खूप मजा केली रूमवरती, त्याचं सगळं काय ब्लॉगमध्ये दाखवलं नाही. तर कालचा व्हिडिओ मी तिकडेच संपवला ॲक्च्युली. काल मी नंतर मग ब्लॉगिंग केलीच नाही, रात्री आम्ही खूप टाइमपास वगैरे केला. आता तुम्ही जर पाठी बघू शकता, आत्ता झाले सकाळ आणि आत्ता सकाळचे वाजता ते साडेआठ. तर आत्ता परत रेडी झालो आता डे टूसाठी. तर आजचा ब्लॉग तर वेगळा येईलच, तर कालचा ब्लॉग एंड नव्हता केला म्हणून मी आत्ता एंड करतो. तर कालचा ब्लॉग हा इकडचा होता वायंगणीचा. तर कालचा बीच वगैरे मी तिकडचा सगळं दाखवलं. आणि हा आमचा पाठी जो आहे तो homestay आहे आणि इथे पण एक अजून एक homestay आहे. ॲक्च्युली आम्ही हा पण homestay बुक करणार होतो असं सर सांगत होते, पण आता तो केला. आणि एस टी पण येते इकडे. तर आता सकाळची एस टी आली आहे आणि आता मग आता निघायचा प्लॅन आहे. म्हणजे आज आम्हाला आता कुठे फिरायचं ते सगळे आता डिसाईड करू, कारण का आजचा पण पूर्ण डे आहे आपल्याकडे. तर आजचा पण वेगळा ब्लॉग येईलच. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.